नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने तूप कसं बनवतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर हे तूप लोणी आहे, म्हणजे साय आहे, ही 8 दिवसाची स्टोअर करून मी ठेवली होती आणि त्यात आपण दही ओतून घ्यायची आहे. आणि अशी ही म्हशीच्या दुधाची साय आहे. तर ही 8 दिवस अशी स्टोअर साठली की आपण त्याचं तूप तयार करणार आहोत आता. तर आपण हे 8 दिवस फ्रीजमध्येच ठेवतो आणि मग ते काढून ठेवायचं आहे आणि हे वर एक दिवस तरी ठेवायचं आहे त्यात दही टाकून. आणि मग आता आपण हे मोठं मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्यात आपण आता ही साय काढून घेणार आहोत. हे एक तांब्या आपण पाणी घेतलेलं आहे, तर आपण हे यात टाकून घेऊया. तर ही रवी घेतलेली आहे आपण आता. तर आपण आता हे चांगलं एकजीव करून घेऊया. तर हे आपण असं मोकळं मोकळं करून घेतलेले आहे. आता आपण आता घुसळणार आहोत हे आता असं. हे बघा, थोडं थोडं जमून येत आहे. कंटिन्यू घुसळत राहायचं आहे 5-10 मिनटं 15 मिनटं. हे बघा, एकदम जमून येत आहे थोडं थोडं लोणी. तर हे बघा, तर हे बघा लोण्याचा गोळा निघालेला आहे थोडासा. हे बघा, हे आपण आता या पातेल्यात काढून घेऊया. जेवढं निघेल तेवढं काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ज्या पातेल्यात हे करायचं आहे तूप, त्याच पातेल्यात आपण हे लोणी काढून घेणार आहोत. तर आपलं हे लोणी निघालेलं आहे, तर आणि हे ताक निघालेलं आहे. तर हे ताक आपण घरी वापरू शकतो. आणि हे लोणी आपण आता निघालेलं लोणी हे 1-2 पाण्याने परत धुवून घेणार आहोत चांगलं. जो आंबटपणा आलेला असतो लोण्याला तो राहत नाही आणि एक प्रकारे ताकच निघतं आपल्याला. आणि हे असं नितरून घ्यायचं आहे लोण्याचा गोळा चांगला. 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आपण आता हे. तर आपण आता हे गॅसवर ठेवून घेऊया. तर आपण आता हे गॅसवर ठेवू आणि गॅस चालू करून घेऊया. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाही तर मग तूप जळून जातं. आणि हे हलवत राहायचं थोड्या वेळ पातळ होईपर्यंत.
तर हे बघा पातळ झालेलं आहे. तर आता बारीक गॅसवर आपण तूप होऊ देणार आहोत. तर हे बघा थोडं तूप आता होण्यावरच आलेलं आहे. हे बघा अशा बुडबुडे बुडबुडे निघत राहतात. तर हे बघा, तर आपलं तूप रेडी झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण असं नितळ नितळ दिसतं, का समजायचं की तूप आपलं रेडी आहे. तर हे बघा आपलं तूप आपण थोडंसं गार करून घेतलेलं आहे झाल्यावर, आणि आता आपण ते गाळून घेऊया. तर हे बघा गाळणी आपली स्टीलचीच घ्यायची आहे, इथं जळून जाते ती, ते तूप गरम असल्यामुळे थोडंसं, तरी आपण थोडंसं गार करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर तूप झालेलं आहे. आणि ही जी बेरी उरलेली आहे याला बेरी म्हणतात, तर हिच्यात आपण साखर टाकून थोडंसं फ्राय करून आपण हे खाऊ शकतो, खूप सुंदर लागतं खायला. तर हे बघा किती सुंदर तूप झालेलं आहे आणि हे थिजल्यावर एकदम रवेदार होणार आहे. तर जरूर करून बघा अशा प्रकारे तूप. तर आपलं तूप रेडी आहे. तर माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.